माती आहे तू बी नाही.
ती तुला जागा तिची इच्छा होती.
रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू उजेड अंधारासाठी.
भाऊ तो भाऊच असतो आणि असा भाऊ नशिबानच मिळत असतो. या भावानं बहिणीला असं काय गिफ्ट दिलेलं आहे, हिस्सा घेण्यासाठी भांडणाऱ्या बहीण भावाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये नेटकरी देखील भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. सगळ्या नात्यामध्ये अगदी वेगळं नातं कोणाचं असतं तर हे बहीण भावाचं नातं असतं. एकमेकाशी भांडणं असली तरीही प्रेम मात्र कधीच कमी होत नाही. एकमेकाशी कधीच पटलं नाही तरी एकमेकाबद्दलचं प्रेम माया कधीच कमी होत नाही. म्हणूनच जेव्हा जेव्हा लग्न करून बहीण दुसऱ्याच्या घरी जाते तेव्हा तेव्हा प्रत्येक भावाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. लहान भाऊ म्हणून मोठ्या बहिणीसोबत राहणं जरी चांगलं जरी असलं तरी त्यापेक्षा जास्त भारी आहे मोठा भाऊ बनून लहान बहिणींना सांभाळणं. ज्यांना लहान बहीण असते त्यांना कोणत्या मैत्रिणीची सुद्धा गरज भासत नाही. दरम्यान बहीण भावाचा प्रेम दाखवणारा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. यामध्ये एका भावाने आपल्या बहिणीला असं काय दिलेलं आहे ते पाहिल्यानंतर तुमचे देखील डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही देखील म्हणाल भाऊ असा असावा तर असा. राखी पौर्णिमेचा दिवस, भाऊ बीजेला बहिणीच्या ओढीने तिच्या घराकडे वळणारी पावले तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. घरात सगळ्या बहिणी आणि भाऊ आणि त्यांची मुलं एकत्र असल्याचं तुम्हाला दिसतंय. यावेळी बहिणीला घरासाठी पैशाची मदत करण्यासाठी भावानं सर्व बहिणींना माहेरी बोलवलं होतं. मात्र याची त्या बहिणींना काहीच कल्पना नसते. त्यानंतर भाऊ बहिणीचा हात पकडतो आणि तिला म्हणतो एक मिनिट उठ, आणि एका बाजूला नेऊन तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. त्यावेळी घरातीलच कोणीतरी एका सदस्याने हा व्हिडिओ शूट केला आणि सोशल मीडियावरती शेअर केला, जो प्रचंड असा viral होत आहे. बहिणीचा हात हातात घेऊन भाऊ तिला 15 लाख रुपये घर बांधायसाठी देतो. तेव्हा मात्र ही बहीण भावूक होते, ढसाढसा रडते, भावाला म्हणते नको नको, पण भाऊ देखील हक्काने ते तिला पैसे देतो. हे बहीण भावाचं नातं पाहून कुटुंबातील सर्वांनाच अश्रू अनावर होतात. तुम्ही हा बहीण भावाचा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडेल आणि तुम्ही देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कराल.
जागा आहे ती तुला जागा तिची इच्छा होती तुझं घर करण्यासाठी तुला ती 15 लाख रुपये तुला जागा द्यायला.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती.
या बहीण भावाच्या नात्यासाठी, अनमोल नात्यासाठी एक लाईक आणि एक शेअर नक्कीच ठोका आणि आपल्या SS Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.